तर तुम्ही पाहू शकता अभ्यंग स्नानाचं हे संपूर्ण किट आपल्याकडं उपलब्ध आहे. तर दिवाळीसाठी खास ठेवलेलं आहे अभ्यंग स्नानासाठी. त्याच्यामध्ये तेलाचे दोन बाटले आहे, एक चंदन साबण आहे, एक पावडरचा डबा आहे अभ्यंग स्नानाचा. त्याच्यानंतर तुम्हाला उटणं पण प्युअर आयुर्वेदिकमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तर आपल्याकडं उपलब्ध आहे, कोणाला लागलं तर मला या कॉन्टॅक्टवर संपर्क साधा. नमस्कार. मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता सनेज आयुर्वेदिकचं हे अभ्यंगस्नानाचं किट अवेलेबल आहे. तर तुम्ही पाहू शकता किटची पॅकिंग किती सुंदर आहे. चारी बाजूने किट तुम्हाला दाखवतो आहे, बघू शकता किटची अशी पॅकिंग कंपनीने पाठवलेली आहे. तर मी आता तुम्हाला हे अनबॉक्सिंग करून दाखवत आहे, बघू शकता तुम्ही. तर हा अभ्यंगस्नानाचा साबण आहे चंदन, पाहू शकता तुम्ही, याची क्वालिटी बघू शकता तुम्ही साबणाबद्दल. त्याच्यानंतर हे बॉडी मसाज आहे, हे आंघोळीच्या पहिले लावायचं आहे तुम्हाला. हे लावल्यानंतर परत तुम्हाला दुसरं दाखवतो. हे तेल आहे, त्याच्यानंतर तुम्ही हे तेल लावू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही उटणं कालून लावू शकता अंगाला. आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवट सगळ्यात हे हे पाहू शकता तुम्ही, सुगंधी उटणं, सुगंधी उटणं असं सुंदर पॅकिंग याच्यामध्ये प्युअर चंदनाचं उटणं आहे. हे किट आपल्याकडं अवेलेबल आहे, तुम्हाला पॅकिंग करून दाखवली मी, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हा एक सगळं झाल्यानंतर हा पावडरचा डबा आहे चंदनचा, बघू शकता तुम्ही पावडरचा डबा. अशा प्रकारे हे एकदम सुंदर किट आहे. तर माझ्याकडे हे किट उपलब्ध आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे दिवाळीचं गिफ्ट तुम्ही तुमच्या शेजारी नातेवाईकांना घरच्यांना देऊ शकता. तर ते गिफ्ट दिल्यानंतर समोरच्याला जो आनंद होईल तो समोरचा तुमचा नाव काढणार आहे का. हे एकदम शंभर टक्के आयुर्वेदिक अभ्यंगस्नानाचं किट आपल्याकडे अवेलेबल आहे. सनेज आयुर्वेदिकच्या या आमच्या कंपनीने बनवलेलं आहे. एकदा अवश्य वापरा. दिवाळी स्पेशल अभ्यंगस्नानाचं किट आहे.